दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 0086158025 00743.
श्रीगोंदा तालुक्यातील नुकसानीसंदर्भात आमदार विक्रम पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेतली गेली. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय, तर पशुधनाचीही मोठी हानी झाली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार विक्रम पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली माऊली निवासस्थानी शासकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत आमदार पाचपुते यांनी महसूल आणि कृषी अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही सर्वत्र पंचनाम्यांचे आदेश दिले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत पोहोचवली जाईल याची काळजी घेतली जाते. यावेळी मे महिन्यातच झालेल्या 389 मिलीमीटर सरासरी पावसामुळे हजारो एकर क्षेत्र बाधित झालं असल्याची माहिती दिली गेली आहे.
ॲग्रीस्टॅक तसेच सध्या मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस पडला आहे त्याच्यामध्ये पीक पंचनामे असतील याच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये प्रामुख्याने ॲग्रीस्टॅकमध्ये जे काही आपले शेतकरी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त श्रीगोंदा तालुक्यामध्ये कमी रजिस्टर्ड झालेले आहेत, ते आपल्याला कसं येत्या 15 दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये आपल्याला कव्हर करता येतील, जेणेकरून शासनाच्या जे विविध योजना आहेत त्याच्यापासून शेतकरी वंचित राहता कामा नये. कारण आता जर खरीप हंगाम येणारा पाहिला तर याच्यामध्ये खरीपामध्ये बियाणासाठी असेल किंवा इतर जे काही कृषीचे विविध योजना आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर ID आवश्यक आहे. त्याच्या अनुषंगाने शासकीय यंत्रणा असेल, त्याचबरोबर CSA केंद्र चालक असतील यांनाही या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत आणि पुढील आठवड्यामध्ये सोमवारपासून याबाबत मोहीम स्वरूपात कार्यक्रम राबवला जाणार आहे. त्याचबरोबर कृषी विभागाच्या विविध योजना महाडीबीटी पोर्टलवर कार्यान्वित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजनांसाठी फॉर्म भरणे असेल, त्याचबरोबर लॉटरीमध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांसाठी पोर्टल सध्या सुरू झालेले आहे. त्याचबरोबर खरीप हंगामासाठी जे काय आपल्या तालुक्यामध्ये मका असेल, तूर, सोयाबीन, उडीद या पिकांच्या बाबतीत बियाणं उपलब्ध होणार आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त जे गट आहेत त्यांनी यामध्ये सहभागी होऊन महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करावेत, जेणेकरून आपल्याला ते बियाणं लवकरात लवकर उपलब्ध करून देता येईल.
श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार महोदय माननीय विक्रम बबनराव पाचपुते साहेब यांच्या अध्यक्षतेखाली वेगवेगळ्या योजना आहेत शासकीय, जसे की ॲग्रीस्टॅक असेल किंवा आता गेल्या मे महिन्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून जो सातत्याने पाऊस होत आहे त्याच्यामुळे जे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे किंवा जे पंचनामे करणे गरजेचे आहे त्याच्या बाबतीत एक सगळे महसूल अधिकारी किंवा कृषी विभागाचे आणि ग्रामपंचायत विभागाचे ह्या सगळ्या अधिकाऱ्यांचा एक आढावा झालेला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण एक आज आदेश तयार करतोय तिन्ही डिपार्टमेंटच्या कॉमनमध्ये की प्रत्येक ठिकाणी जे नुकसान झालेलं आहे हे पुढील 2 ते 3 दिवसामध्ये आपण तात्काळ सगळ्यांनी पंचनामे करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचं नुकसान झालेलं आहे त्यांना कशी मदत देता येईल शासनाच्या वतीने ते त्या बाबतीत आपण पंचनामे तात्काळ करू. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी वीज पडलेली आहे जिथं म्हणजे गाई किंवा म्हशी असतील ते दगावले असतील किंवा अजूनसुद्धा भरपूर म्हणजे कंटिन्यू पाऊस पडल्यामुळं काय झालेलं आहे, घरं असतील किंवा गोटे असतील याची पडझड होत आहे किंवा पडत आहे त्याची देखील आपण रोजच्या रोज पंचनामे करत आहे आणि जिल्हा जे यंत्रणा आहे आपत्ती व्यवस्थापन त्यांना रोजच्या रोज आपण अहवाल पाठवत आहे. त्याप्रमाणे ह्याचा देखील पंचनामा करून त्यांना देखील कसं नुकसान भरपाई भेटेल याचा आपण रोजच्या रोज आढावा घेत आहे, त्याप्रमाणे माहिती देत आहे. तसेच आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तसेच पालकमंत्री आणि आमदार महोदयांनी जे काही सूचना दिल्या त्याप्रमाणे आपण सगळ्या योजनेचे प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी आपण आज एक आढावा बैठक घेतलेली.
शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्यावा, जेणेकरून शासनाच्या विविध योजना आणि अनुदानाचा लाभ मिळवता येईल, असं आवाहन आमदार विक्रम पाचपुते यांनी केलंय.
मे महिन्यामध्ये श्रीगोंदा तालुक्याचा इतिहास पाहिला तर 23 mm इतका पाऊस दरवर्षी होत असतो. ही मे महिन्याची आत्तापर्यंतची आपली सरासरी आहे. आज 30 तारीख आहे. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस सोडून 369 mm ही आकडेवारी आत्ता सध्या श्रीगोंदा तालुक्याने क्रॉस केलेली आहे. म्हणजे सरासरीच्या 15 पट पाऊस झालेला आहे. त्यामुळे इतका मोठा पाऊस आपल्या या परिसरात झाल्यामुळे अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपण पालकमंत्री महोदय आणि महसूल मंत्र्यांचा पाठपुरावा करून श्रीगोंदा तालुक्याची ही पावसाची अतिवृष्टीची परिस्थिती त्यांच्या कानावर घातली आणि ती घातल्यानंतर त्या अनुषंगाने आता श्रीगोंदा तालुक्यामध्ये सरसकट पंचनामे हे करायचे आदेश देण्यात आलेले आहेत. आज ते आदेश दिले जातील. सरसकट पंचनामे होत असताना महाराष्ट्र शासनाची सध्याची जी काही योजना आहे किंवा जे काही अनुदान आहे याच्यामध्ये फक्त उभ्या पिकाला निधी किंवा मदत ही जाहीर होत असते. पण एक स्पेशल केस म्हणून, कारण मे महिन्यामध्ये कधी एवढा पाऊस होत नाही, तर याची एक स्पेशल केस म्हणून श्रीगोंदा तालुक्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी जी काही घटना घडेल त्याला आपण एक स्पेशली ट्रीट करून जे उभं पीक आहे हे गेल्यानंतर हे दिवस बरेचसे भुसाराचे असतात, तर याच्यामध्ये पोस्ट हार्वेस्टेड पिकाला म्हणजे जास्तीत जास्त जे कांदा असेल, इतर काही पिकं असतील, तर ह्या सगळ्या पिकांना सुद्धा त्याच्यामध्ये समावेश करावा. त्याचबरोबर जर एखादी गाई म्हैस गेली तर त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा कंपल्सरी असतो. पण दुर्दैवाने पुरामध्ये वाहून गेलेले गाई म्हशीचा किंवा शेळी मेंढीचा आपण पंचनामा करू शकत नाही, तर त्याच्यासाठी काही एक वेगळी योजना आणायची का काय, याच दृष्टिकोनातनं शासन स्तरावरती विचार व्हावा. तर शासन सकारात्मक आहे. तर उद्या असा काही निर्णय झाला तर पंचनामे झाले नाहीत म्हणून शेतकरी वंचित राहिलेत, ही वेळ येऊ नये म्हणून आपण प्रिकॉशनरी पंचनामे करतोय. सध्या योजना नाही आहे, पण भविष्यात योजना आणायचा प्रयत्न सुरू आहे. तर ही योजना आल्यानंतर शेतकरी वंचित राहू नयेत म्हणून आपण सरसकट पंचनाम्यांचे आदरणीय पालकमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. तर त्याची अंमलबजावणी श्रीगोंदा तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. आज अधिकृत ती नोटीससुद्धा निघेल आणि जे पिकं काढून, म्हणजे कांदा असेल की इतर कोणती पिकं असतील, ही शेतामध्ये राहिली आणि अतिवृष्टीमुळे ती जपता आली नाही किंवा नेता आली नाही. काही काही ठिकाणी नदीच्या बाजूला, ओढ्याच्या बाजूला ज्या वखारी आहेत ह्यासुद्धा बराच वेळ पाण्याखाली राहिल्या होत्या, त्यामुळे ह्या वखारींचंही मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर वखारीतल्या कांद्याला सुद्धा समावेश करावं याचा सुद्धा आम्ही पाठपुरावा करतोय आणि मला खात्री आहे की भविष्यामध्ये नक्कीच सकारात्मक निर्णय शासन स्तरावरती होईल. निर्णय सकारात्मक होईल की नकारात्मक होईल याच्यापेक्षा निर्णय झाल्यानंतर कोणी वंचित राहू नये, त्यामुळे आत्तापासून पंचनामे होणे अपेक्षित आहे. म्हणजे उद्या निर्णय झाल्यानंतर पंचनामे जर करायचं म्हणलं तर ही वेळ निघून गेलेली असेल आणि महिना 15 दिवसानंतर तिथे पंचनामा करायला काही शिल्लक राहणार नाही, त्यामुळे आत्ताच पंचनामे व्हावेत. आमचा प्रयत्न सगळ्यांना मदतीचा असेल. जरी मदतीपासून कोणी वंचित राहिलं तर कमीत कमी 100% लोक राहणार नाहीत या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. तर त्या अनुषंगाने आजची बैठक होती. या बैठकीमध्ये कृषी अधिकारी आणि तहसीलदारांनी ह्या सर्व उपस्थितांना या सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये मी खरं तर आपल्यामार्फत सर्व शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो की जसं आधार कार्ड कंपल्सरी आहे त्याच पद्धतीने ॲग्रीस्टॅक हे प्रत्येकाला आता कंपल्सरी झालेलं आहे. भविष्यात कोणत्याही शेतकऱ्याला कोणत्याही योजनेचा, कोणत्याही अनुदानाचा किंवा कोणतीही मदत असेल याचा फायदा जर घ्यायचा असेल तर त्यांच्याकडे ॲग्रीस्टॅक नंबर असणं कंपल्सरी आहे. दुर्दैवाने श्रीगोंदा तालुक्यामध्ये ॲग्रीस्टॅक्स होण्याचं प्रमाण हे अतिशय चिंताजनक आहे. आज जिल्ह्यात सगळ्यात कमी ॲग्रीस्टॅक्सची नोंदणी ही श्रीगोंदा तालुक्यामध्ये आहे. ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं आज CSC centres असतील, महा ई सेवा केंद्र आहेत, यांची आमची संयुक्त बैठक तलाट्यांबरोबर घेतलेली आहे. तर हे ड्राईव्हसुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्या गावांमध्ये ग्रामसेवक, तलाठी आणि सर्व ॲग्रीचे स्टाफ आणि हे ई सेवा केंद्रावाले स्टाफ यांच्या संयुक्त विद्यमानाने हा ड्राईव्ह आपण रन करतोय. म्हणजे श्रीगोंद्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी यांचे ॲग्रीस्टॅक्स होतील.
तर या बैठकीत तहसीलदार प्रवीण मुदगल आणि कृषी अधिकारी गांगर्डे यांनीही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
तुमच्याकडे सह्या घ्या, म्हणजे असं व्हायला नको की बाबा आम्ही आलो.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.